नमस्कार मित्रांनो, किचन टिप्समध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. टीप नंबर 1, दुधी भोपळा खरेदी करताना वजनाने जड असणारा खरेदी करू नका, कारण त्यातील बिया पिकलेल्या असतात व अशा दुधीची भाजी बनवली तर चवीला नीट लागत नाही. टीप नंबर 2, वांगी खरेदी करताना त्याला छिद्रे किंवा भेगा नाहीत ना हे तपासून घ्यावे. छिद्रे असणाऱ्या वांग्यांमध्ये किडे असू शकतात. टीप नंबर 3, भेंडी खरेदी करताना मागच्या शेंडीचा भाग तोडून बघा. सहजपणे तोडला गेला तर भेंडी ताजी आणि कवळी असते. टीप नंबर 4, सतत एकसारख्या शिंका येत असतील तर हिंगाचा वास घ्यावा, शिंका येणे बंद होईल. टीप नंबर 5, बिर्याणी पुलाव मोकळा सुटसुटीत बनवायचा असेल तर जुना तांदूळ वापरा. नवीन तांदूळ वापरल्यास पुलाव चिकट बनतो. तसेच 1 ग्लास तांदळाला 1.5 ग्लास पाणी घेऊन पुलाव बनवल्यास मोकळा फडफडीत होतो. टीप नंबर 6, गव्हाची कणिक मळताना साधारणपणे 1 वाटी पीठसाठी अर्धी वाटी पाणी असे प्रमाण घ्यावे. तसेच कणिक नेहमी खोलगट भांड्यात मळावी, म्हणजे लवकर मळली जाते. टीप नंबर 7, तांदळामध्ये थोडे जाडे मीठ मिसळा, यामुळे तांदळाला कीड लागत नाही. टीप नंबर 8, काळे वाटाणे पटकन शिजत नाहीत. अशावेळी काळे वाटाणे शिजवताना त्यात पाव चमचा हळद, मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा घालावा. टीप नंबर 9, आप्पे आप्पे पात्राला चिकटू नये यासाठी पिठात अंडे घाला. आप्पे छान टम्म फुगून येतील. टीप नंबर 10, थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये इडली व डोशाचे पीठ म्हणावे तसे आंबले जात नाही. यासाठी तांदूळ दळताना गरम पाण्याचा वापर करा. तसेच पीठ आंबवण्यासाठी ठेवताना एका ताटलीत गरम पाणी घालून त्यात पिठाचे भांडे ठेवावे. टीप नंबर 11, शेवग्याच्या शेंगा शिजवताना फुटतात. अशावेळी शिजायला घालताना त्यात थोडासा गूळही घाला. याने शेंगा फुटत नाही व भाजीलाही छान चव येते. टीप नंबर 12, कोबीची भाजी चवदार होण्यासाठी भाजी शिजत आली की त्यात 1 ते 2 थेंब व्हिनेगर किंवा लिंबूचा रस घालावा. टीप नंबर 13, घरात झुरळे, कीटक यांचा वावर नसावा यासाठी स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. ओव्हन, गॅस शेगडी, किचन ओटा नेहमी व्यवस्थित स्वच्छ करा.
टीप नंबर 14. पपईच्या पानांचा रस किंवा काढा डेंग्यू तापाची लागण झालेल्या व्यक्तीला द्यावा, लवकर आराम पडतो. टीप नंबर 15. 8 दिवस सलग सुरण खाल्ल्याने मूळव्याधपासून कायमची सुटका होऊ शकते. टीप नंबर 16. मेथीची भाजी अजिबात कडू लागू नये म्हणून तसेच अधिक चविष्ट बनवण्यासाठी आधी तेलात लसूण ठेचून आणि मिरची घालावी. नंतर स्वच्छ धुवून निथळून घेतलेली मेथी घालावी व 3-4 मिनिटे परतून घेतल्यावर झाकण ठेवून कमी आचेवर भाजी शिजवून घ्यावी. शेवटी 2 चमचे शेंगदाणा कूट घालायला विसरू नका. टीप नंबर 17. मार्केटसारखे कुरकुरीत ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी ब्रेड आधी मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये घालून कडक करून मग ब्रेड क्रम्स बनवा. टीप नंबर 18. बदामाचे साले जलद निघावीत यासाठी एका भांड्यात बदाम बुडतील इतके पाणी घालून मिनिटभर मायक्रोवेव्हमध्ये ठेवा. बदाम आधी भिजवले नसतील तरी साले पटापट निघून येतील. टीप नंबर 19. कोथिंबीर विकत आणल्यावर लगेच तिची मुळे कापून टाका, कारण कोथिंबीर ताजी दिसावी यासाठी पाणी मारले जाते, त्यामुळे ती मुळातून सडते. जर मुळे अशीच ठेवली तर पूर्ण कोथिंबीर खराब होऊ शकते. टीप नंबर 20. काचेची भांडी अगदी पहिल्यासारखी स्वच्छ आणि आकर्षक दिसावी यासाठी पाण्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने काचेची भांडी हलक्या हाताने घासून घ्या. हा उपाय केल्याने भांड्याचा जुनाटपणा देखील निघून जाईल. टीप नंबर 21. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये साथीचे आजार थैमान घालतात, त्यामुळे या काळात पाणी नेहमी गरम करूनच प्यावे. तसेच सर्दी, खोकला, पडसे असल्यास चमचाभर लिंबाच्या रसात 1 चमचा आले रस मिसळून हे चाटण दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यावे, लवकरच आराम मिळेल. टीप नंबर 22. खमण ढोकळा छान नरम होण्यासाठी त्यात साखरेच्या जागेवर साखर पाणी घाला. तसेच थोडी मोहरी, हिंग, मिरची यांची फोडणी करून त्यात पाणी घालून वरून थोडी साखर घालावी. तयार फोडणी ढोकळ्यावर घालावी आणि ढोकळा थोडा वेळ बंद करून ठेवावा. असे केल्याने ढोकळा अजिबात कोरडा न होता अतिशय मऊ होतो. टीप नंबर 23. कोल्ड्रिंक आणि डिटर्जंट पावडर एकत्र करून हे मिश्रण टॉयलेटमध्ये टाकल्याने टॉयलेट छान स्वच्छ होते आणि तेथील दुर्गंधी देखील नष्ट होते. टीप नंबर 24. पुरी बनवताना पुरीच्या पिठात चमचाभर साखर आणि बारीक रवा घालावा. यामुळे पुऱ्या कमी तेलकट तर होतातच, त्याचबरोबर पुरीला छान रंग आणि चव देखील येते व पुऱ्या छान टम्म फुगतात. टीप नंबर 25. स्वयंपाकघरात कधी एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर लगेच मीठ व खाण्याचा सोडा टाका, यामुळे आग पटकन विझली जाईल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओतील टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.